ताणून जेवले चांगले पोटभर, लगेच मग गेलो ऐकायला, डोळे गपागप बंद झाले. एरवी काही नाही, बसलो की डोळे मात्र बंद होतात. अनाधिकार आपला तो आहे, आपण तो समजून घ्यायचा आहे. हे झाले भिक्षेचे नियम. पुढे सांगितलं की भटोबासांनी विचारलं, लक्षण कैसे भिक्षेचे, म्हणजे भिक्षा कशी मागावी, कशी मागितल्या जाते. स्वामींनी सांगितलं की भिक्षा जी मागायला सांगितली त्या पाठीमागे एक संदर्भ आहे, nirhetuk भिक्षा झाली पाहिजे. भिक्षा कशी असते? nirhetuk. एखादा साधू एखाद्याच्या दारामध्ये जर अचानक झोळी घेऊन गेले, त्यांनाही माहिती नाही की माझ्या घरी आज साधू येणार आहे भिक्षा मागायला, आणि त्या साधूला माहिती नाही की मी यांच्या घरी जाणार आहे. याला म्हणतात nirhetuk भिक्षा. आज या ठिकाणी अनेक साधक झोळी घेऊन भिक्षा मागायला जातात. आता गावातल्या माणसाला माहिती आहे का, किंवा त्या ज्यांच्या घरी जातात त्यांना माहिती आहे का हे अमके साधू आमच्या घरी भिक्षेला येणार आहेत? कुठलाच हेतू नाहीये. याला म्हणतात nirhetuk. कुठला हेतू नसलेलं ते अन्नदान, ती भिक्षा. आणि भिक्षा सुद्धा nirhetuk मागायला सांगितलेली आहे. हेतू कोणता आहे? एखादा म्हणेल मी भिक्षा मागितली माझा कर्मनाश होईल, माझी योग्यता होईल, म्हणून मी भिक्षा मागतो. हा सुद्धा हेतू साधकाच्या मनामध्ये आला नाही पाहिजे, हे सुद्धा सांगितलेलं आहे. तो म्हणेल मी 4 किलोमीटर लांब गेलो, मी 2 किलोमीटर लांब गेलो, आज माझा एवढा कर्मनाश झाला, आज माझी एवढी योग्यता झाली, हा सुद्धा हेतू मनामध्ये साधकाच्या असू नये. एखादा नामधारक म्हणेल नाही मी एवढ्या लांब स्थानाला गेलो, जर का मनामध्ये असा विचार आला, तुमचा हेतू तयार झाला. nirhetuk जायला सांगितलेलं आहे. कशासाठी जायला सांगितलं? भिक्षेला का मागाय सांगितली साधकाला? इथे नाही तिथे परमेश्वर भेटेल, या गावात नाही त्या गल्लीमध्ये भेटेल, या गावात नाही पुढच्या गावामध्ये भेटेल, म्हणून तर साधकाला भिक्षा मागायला सांगितली. ईश्वर शोधणे वांचोनी, दुसरा कुठलाच हेतू नाही. हा भिक्षा पाठीमागचा हा उद्देश असतो. आलं का लक्षामध्ये? जर का हेतू पुरस्कर भिक्षा मागितली तर मग तो हेतू nirhetuk भिक्षा घडत नाही. स्वामी nirhetuk भिक्षा या ठिकाणी मागायला सांगितली. तर म्हटले आता हेतू कवन, 9 हेतू सांगितले, एवढं सांगून मी थांबणार आहे. 9 हेतू. धर्म. धर्म म्हणजे एखादा ब्राह्मण आहे, तो काय म्हणतो, आपला धर्मच आहे अन्नदान करणे, किंवा काही उत्सव आहे त्या निमित्ताने अन्नदान करणे, ज्याला म्हणतात हेतू. किंवा आपल्या एखाद्याची यात्रा कुठे चालली, कोणी निघाले कुठं, कोणी अन्य लोक जत्रेला, आता हे आपल्या धर्माचे आहेत म्हणून त्या ठिकाणी पानपोई लावणार, काहीतरी वाटप करणार. कुणासाठी करणार? फक्त हे आपल्या धर्माचे आहेत. एरवी करतील का? नाही. धर्माचे आहेत म्हणून जर ते अन्नदान करतात, त्याही पाठीमागे हेतू सांगितलेला आहे. अभिमान, अभिमानास्तव दान करतात, म्हणजे माझ्याशिवाय कोणी काही करू शकत नाही. किंवा काही उत्सव असला, अभिमाना सुद्धा पोटी अन्नदान करणारे आहे, तिथे सुद्धा हेतू आहे. दाक्षिण्य, दाक्षिण्य म्हणजे आता एखादा मोठा असतो, तो म्हणतो कर या ठिकाणी भोजन, त्याला करावं लागतं. मोठ्याचं ऐकून, उदाहरणार्थ एखादा खासदाराचा फोन आला कुणाला कार्यकर्त्याला, अरे जा त्या गल्लीला जेवू घाल, जा त्या गावात भोजन दे, दाक्षिण्य, त्याच्या दाक्षिण्यापोटी याला ते गोष्ट करावी लागते. कोणी आमदाराचा वाढदिवस आहे, ग्राम भोजन, हेतू आहे. स्नेह कार्य, कुणी कुणी लोक स्नेहापोटी अन्नदान करतात, म्हणतात ना स्नेहभोज असतो की नाही तुमच्यामध्ये? काही तुमच्या घरामध्ये कार्य होतं, मग तुम्हाला स्नेहभोज म्हणून त्या ठिकाणी बोलवल्या जातं. हे कर्मराठीतला विषय चाललाय बरं का. स्नेह कार्य भयावह, कुणी भीतीपोटी करतो की आता त्यांनी सांगितलं म्हणून करायचं, याच्या मनामध्ये काही करायचं नव्हतं, भीतीपोटी करावं लागतं अन्नदान. उपकारो अनुकंपाच, उपकारो म्हणजे काहीतरी उपकार वर्तलेला आहे म्हणून अन्नदान करायचं. स्थानापसी थोडेफार उपहार nirhetuk होत असतात, शक्यतो उपहार सगळे कसे असतात? उपकार. जर काही कुणावर काही उपकार वर्तलेला असेल, उपकार म्हणजे आता काही नारळ बांधला, होऊ दे देवा माझा हेतू पूर्ण, मी एवढा मोठा उपहार करेल, करतात ना. कोणी अंबडला करतं, कोणी माहूरला करतं, कोणी पंचेश्वरला करतं, हेतू त्या पाठीमागे. कोणाला पुत्र झाला म्हणून पंचवतार उपहार, कुणाची जमीन सुटली म्हणून उपहार, वेगवेगळे कारण आहेत. कुणाला पोरगी चांगली भेटली म्हणून उपहार, नारळ तुम्ही बांधलेले असता की नाही, ते उपहार तुम्ही करत पुढे पुढे जाता. उपकार काहीतरी वर्तलेलं आहे म्हणून.
अनुकंपाच, अनुकंपाच म्हणजे एखाद्या आम्ही स्टेशनला गेलो, तिथे बघा ते भिकारी असतात, गयावया करतात, द्या ना काहीतरी, द्या ना भोजन, आणि मग त्यांनी त्याची अनुकंपा की वाली म्हणून आपण त्याला देतो, तिथे सुद्धा हेतू आहे. आता काही काही लोक म्हणजे जे काही भिकारी समाज असतो किंवा जे काही इतर लोक असतात त्यांच्यासाठी अन्नछत्र देतात काही जण, हेतूच आहे ना. रावश्य नवहेतव, रावश्य म्हणजे भीतीपोटी सुद्धा दान केल्या जातं. आपण शक्यतो पाहिलं असेल, हेतू विना कुठली क्रियाच नाहीये. शक्यतो कुणाचा कुणाचा काहीतरी हेतू असतो आणि कदाचित अशी क्रिया करता करता हे झाल्या 9 हेतूच्या क्रिया. तर आपण कशा करतो ते मात्र आपण बघायचं. तर उदाहरणार्थ एखादं कार्य आहे आणि त्या कार्यामध्ये जर तुमची पंगत असेल, धार्मिक कार्य आहे, तिथलं सुद्धा निर्हेतुकच अन्नदान असतं. कारण की ज्यांनी तुम्हाला मागितलं, तुम्हाला माहिती होतं का हे आपल्याकडे मागायला येणार आहेत म्हणून? ते तुम्हाला भिक्षा मागायला आलेले आहेत. त्यांचा हेतू काय आहे का? नाही. पण या ठिकाणी कार्य आहे, त्या ठिकाणी तुम्हाला अन्नदान करायचं आहे. हे 9 व्यतिरिक्त जे सांगितले ते हेतूचे. या व्यतिरिक्त धर्मकार्यामध्ये जे दान केलं जातं ते आहे निर्हेतुक. एखादा म्हणाले माझ्याकडे धार्मिक कार्य आहे, साधुसंत येणार आहे, तुम्हाला अन्नदान करावं लागेल, ते सुद्धा निर्हेतुक क्रिया आहे. तुम्हाला माहिती होतं का की आम्हाला इथे क्रिया घडणार म्हणून? तुम्हाला क्रिया घडवलेली आहे. म्हणजे तुमच्या नवस जाप्या व्यतिरिक्त जे तुम्हाला दान मागितलं जातं ते सुद्धा कसं आहे? निर्हेतुक आहे. बरोबर आहे ना? हा, हे निर्हेतुक दान आहे. भटी म्हणितले जी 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 कल्पित अकल्पित भिक्षा जी आहे ही सगळी निर्हेतुकच आहे. कल्पित म्हणजे आपण याच्याकडे जावं ही सुद्धा कुठलीच कल्पना मनामध्ये नाही.
किंवा मनामध्ये त्या पदार्थाचा उल्लेखही नाही, याला म्हणतात कल्पित. तुम्ही तरी कल्पना केली होती का, आज कोणीच तरी साधू आमच्याकडे येतील आणि हा पदार्थ आम्हाला मागतील, अशी कल्पना होती का? तुमच्याही नव्हती आणि जाणाऱ्याच्याही मनामध्ये ती कल्पना नव्हती. हे सुद्धा कसे आहे? nirhetuk, कुठलाच हेतू नाहीये. कल्पित अकल्पित म्हणजे, अकल्पित म्हणजे अचानकच आले आणि मागितलं, ही सुद्धा भिक्षा कशी आहे? कल्पित अकल्पित. म्हणून सांगतात की भिक्षा मागत असताना जाणाऱ्याच्या मनामध्ये जरी हेतू असेल, पण देणाऱ्याच्या मनामध्ये जर काही हेतू नसेल तर ती सुद्धा निर्हेतुकच भिक्षा आहे. उचित साधू आले म्हणजे काय? निर्हेतुकच.